EkVahiEkPen उपक्रमास डॉ. NeelamGorhe यांचा उत्स्फूर्त पाठिंबा. गणेशोत्सवात गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदतीचे आवाहन. समाजातील गरजू व आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य पुरवण्याच्या उद्देशानेच सुरू असलेल्या EkVahiEkPen या सामाजिक उपक्रमास विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. NeelamGorhe यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या अभियानाला दिलेली ही साथ समाजात सकारात्मक संदेश देणारी ठरली आहे. या उपक्रमांतर्गत गणेशोत्सवात हार फुलांसह शैक्षणिक साहित्य श्री गणेशचरणी अर्पण करून वंचित विद्यार्थ्यांना मदत केली जाते. उपक्रमाचे शिष्टमंडळ प्रणिते पत्रकार राजू झनके यांच्या नेतृत्वाखाली नुकतेच डॉ. गोऱ्हे यांच्या शासकीय निवासस्थानी भेटीस गेले. डॉ. गोऱ्हे यांनी या उपक्रमाचे कौतुक करताना सांगितले की, शिक्षण हे मूलभूत हक्क असून कोणताही घटक शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. या दिशेने कार्य करणाऱ्या उपक्रमांना माझे संपूर्ण सहकार्य राहील. त्यांनी स्वतःही शैक्षणिक साहित्य प्रदान करून प्रत्यक्ष सहभाग नोंदविला आणि समाजातील इतर नागरिकांनीही आवाहन केले की गणेशोत्सवात हार फुलांसोबत वही पेन अर्पण करून गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदतीचा हात द्या. या भेटीत अविनाश गरुड, राजेशू बाळे, राजू लोखंडे, सुनील वाकोडे, पत्रकार काशीनाथ म्हादे, सुरेश ठंके आदी मान्यवर उपस्थित होते. मागील 10 वर्षात हजारो विद्यार्थ्यांपर्यंत पोचलेल्या उपक्रमामुळे अनेकांना शिक्षणाचा आधार मिळाला आहे. EkVahiEkPen अभियानाने पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकीचे उदाहरण समाजासमोर ठेवले आहे.
प्रकारचं अभियान आहे आणि राजू झनके आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी मिळून महाराष्ट्रातल्या अनेक छोट्या शाळेतल्या मुलांना मुलींना याच्यामार्फत मदत केलेली आहे. आणि आपल्याला कल्पना आहेच की आता 27 तारखेला श्री गणेश चतुर्थी आणि त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर गणेशाचा उत्सव होतो. गणराया बुद्धी देणारे, त्याचबरोबर सर्जनशीलता, कला याबद्दलचे प्रेरणास्थान मानलं जातं. अशा वेळेला जसजसे दिवस शाळेचे जातात तसतसं मुलांना पुढे परीक्षा जवळ असतात, गृहपाठ दिलेला असतो, त्यामुळे वह्या, पेनं याची सातत्याने गरज भासते. पत्रकार आमचे मित्र आणखी त्यांचे सगळे सहकारी हे स्वतः अतिशय मध्यम वर्गात काम करत असताना सुद्धा सगळ्या समाजातल्या घटकांसाठी त्यांनी मुलामुलींसाठी अतिशय चांगलं अभियान राबवलेलं आहे आणि म्हणून त्याच्यामार्फत आम्ही हे EkVahiEkPen अभियान जे आहे त्याच्यासाठी म्हणून मी त्याला समर्थन देते, मदत करते आहे आणि या अभियान अजून ठिकठिकाणी पोचावं म्हणून आमचं कायम त्यांना सगळं पूर्ण सहकार्य राहील. वहीनी पेनावरचा उपयोग करत असताना अधिक समाजासाठी विकासात्मक आणि विधायक व्हावा हीच आमची त्याच्यात अपेक्षा आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।